केंद्र सरकारची पुन्हा मोठी घोषणा, शेतकऱ्यांसाठी या योजनेच्या लाभास सुरुवात, दोन मोठे निर्णय. चला पाहूया पहिली अपडेट. शेतकरी बांधवांना आवाहन, शेतकरी I D कार्डसाठी नोंदणी करावी. भारताची खरी ओळख ही कृषीप्रधान देश अशीच आहे. आजही साठ टक्क्याहून अधिक लोकसंख्या ही ग्रामीण भागात राहते. शेती अधिक फायदेशीर करण्यासाठी केंद्र सरकारतर्फे देशातील शेतकऱ्यांना आधार कार्डप्रमाणे बारा अंकाचे एक खास ओळखपत्र देण्यात येणार आहे. त्याला शेतकरी डिजिटल I D card म्हणजे farmer digital I D card हे नाव देण्यात आले आहे. शेतकऱ्यांना सरकारी योजना आणि सेवांचा फायदा सहज आणि सोप्या पद्धतीने पोहोचवण्यासाठी हे डिजिटल I D उपयोगी पडेल. आता पुढे आपण सविस्तर अपडेट पाहूया. कागदपत्र काय काय लागणार आहे आणि याचा फायदा नेमकं काय आहे. आता लाभाची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात टाकता येईल. शेतकरी योजना, अनुदान यामध्ये पारदर्शकता वाढवण्यासाठी हे I D card महत्त्वाचे ठरेल. त्याच्यानंतर pm kisan yojana, पीक विमा योजना, माती परीक्षण, माती आरोग्य कार्ड यासारख्या विविध योजनांचा फायदा एका I D कार्डच्या माध्यमातून घेता येतील. त्याच्यानंतर शेतकऱ्यांना कृषी कर्ज, क्रेडिट कार्ड योजना आणि आर्थिक मदतीविषयीच्या सर्व योजनेचा फायदा या कार्डद्वारे घेता येईल. या शेतकरी ओळखपत्रा आधारे शेतकऱ्यांची ओळख पटवणे सोपे होईल. जमिनीचं रेकॉर्ड एका क्लिकवर उपलब्ध होतील. भूसंपादन, मोबदला, वहिवाट यासह इतर अनेक वादात ही आकडेवारी उपयोगी पडेल. त्याच्यानंतर शेतकऱ्यांना राज्यातील कृषी व फलोत्पादन विभागाच्या सर्व अनुदान योजनांचा लाभ या कार्डद्वारे होणार आहे. आता केंद्रीय कृषी आणि शेतकरी विकास मंत्रालयाअंतर्गत agristack ही योजना राबवण्यात येत आहे. त्या अंतर्गत डिजिटल कृषी अभियान राबवण्यात येत आहे. त्यातच शेतकऱ्यांसाठी डिजिटल कृषी ओळखपत्राची तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी कागदपत्रे काय काय लागतात ते आपण पुढे पाहूया. आता या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रे, शेतकऱ्यांचे आधार कार्ड, त्याच्यानंतर सातबारा उतारा, आधार कार्ड लिंक केलेला मोबाईल, आपल्या गावातील कृषी पर्यवेक्षक, सर्कल तलाठी आणि ग्रामसेवक यांच्याशी संपर्क साधून नोंदणी करावी असं आवाहन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आता आपण दोन नंबरची अपडेट याच्यामध्ये पुढे पाहणार आहोत.
आता त्याच्यानंतर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने अतिरिक्त कृषी कर्जाची मर्यादा एक पॉईंट सहा लाख वरून वाढवून या ठिकाणी दोन लाख रुपये केलेले आहे. तर याचा फायदा काय होणार ते पाहूया. शेतकऱ्यांना सुरक्षिततेशिवाय मिळणार आर्थिक मदत आणि उद्देश शेतकऱ्यांच्या परिचालन आणि विकासाच्या गरजा या ठिकाणी पूर्ण होतील. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी हे दोन मोठे धडाकेबाज निर्णय होते. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.